नमस्कार, ही समोर दिसणारी नाईक बेट परिसरातली हिरवीगार झाडं, त्याच्यासमोर पुणे महानगरपालिकेने घातलेला RFD नावाचा घाट, ज्या घाटामध्ये ही अशा प्रकारची मोठी मोठी दगडं आहेत, मुरुम आहे, अजून छोटी दगडं आहेत, त्याच्या खाली प्लास्टिकचा कागद आहे, जलपर्णी आहे, पण यामध्ये नदी सोडून बाकी सर्व गोष्टी आहेत. नदीचा पत्ता यामध्ये नाही आहे. नदी हरवली आहे, कोणाला सापडली तर द्या. तर ही आहे कैलास स्मशानभूमी. कैलास स्मशानभूमीच्या जवळ असणारी मुस्लिम स्मशानभूमी किंवा मुस्लिम दफनभूमी. तर ह्या ठिकाणी हे जे बाबळीचं झाड आहे, ह्या झाडाच्याच लाईनीमध्ये अजूनही काही झाडं होती. ज्या ठिकाणी आत्ता निळ्या रंगाचा पत्रा आहे, या ठिकाणी झाडं जी होती त्या झाडांचा माझ्याकडे अगोदरचा एक व्हिडिओ आहे. ती झाडं आता गायब झाली आहे. ही जागा अचानक कोणाच्या तरी ताब्यात कशी काय गेली, ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. पुणेकरांनी याबाबत विचार करावा. त्या ठिकाणी असणाऱ्या झाडांचे व्हिडिओ लिंक शेजारी दिलेली आहे.